हा माणूस हा माणसाला मी तरीही त्याची चुकी असताना तीन वेळा विचारलं हा बोलतो मारवाडी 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 मे बात करणे का मी याला तीन वेळा विचारला क्यू कु क्यू तीन वेळा विचारलं तरी हा माणूस मला म्हणतो बीजेपी आया आहे तो मारवाडी मे बात करणे का मराठी मे बात करणे का नाही अभि मुंबई बीजेपी का मुंबई मारवाडी का आता ह्याच्यावर तोडगा काय वा मला मला ह्या बाबतीत आता मा ही न्याय पाहिजे आणि सर्व मराठी बांधवांसाठी आणि ही न्याय पाहिजे आणि आम्हाला आता ह्या आमच्या महाराष्ट्रात आम्हाला हक्क पाहिजे आणि मी ही कंप्लेंट घेऊन साहेबांकडे गेले होते तर साहेबांनी मला उदकपणे उत्तर दिलं की हे हमारे मी झगडा लगाने का काम कर रहे तर आता मी ह्यांना उत्तर काय द्यायचं आणि आणि ह्या साहेबांना आजपर्यंत आम्ही सपोर्ट केला आणि या आमच्या दक्षिण मुंबईत त्यांना आम्ही निवडून आणलं आणि त्यांनी मला समोरून म्हणता मी यांना ओळखत नाही म्हणजे हा प्रश्न कुठे गेला मी ओळखत नाही तुम्हालाच ओळखच पाहिजे का तुम्ही आमच्या मलबार हिलचे जर तुम्ही आमदार आहात तर तुम्हाला ओळखच पाहिजे का म्हणजे या मलबारीम म्हटला प्रत्येक नागरिक तुमचा ना व त्यांची कंप्लेंट तुम्ही ऐकून तो प्रॉब्लेम सॉल्व कोणी करायचा सॉरी वने बोलेगा नाही था तुमचे मेरे को समन लेना है बोला की मैं खाली किचन वाले बगीचा उन्होंने बोलिया की अभी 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 भी आ गया मारवाड़ी बोलो सर इतना बोला छोरी हो गया मेरे से इतना मालूम सर हो गया मारवाड़ी को बोलेगा नहीं मराठी में में बोलेंगे ना है जिंदगी में ऐसा नहीं बोलूंगा भाई माफ करूंगा सर मेरे को नहीं मारवाड़ी बोलेगा सर मैं मजाक में किया मजा मजा मारवाड़ी क्यों